नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि कोकणात आल्यानंतरचा हा दुसरा दिवस. सकाळ झालेली आहे, सकाळची वेळ आहे. आणि इथे झाडाला फुलं बघा, आता ही पूजेसाठी वापरणार. पण पाऊस सुरू झालेला आहे, ते रात्री पाऊस लागला काल संध्याकाळी भरपूर असा, त्याच्यामुळे ना पाखरं भरपूर आलेली आहेत. आणि इथे स्वर आहे नेहमीचं त्याचं, आल्यानंतर पहिलं काय टी व्ही. काय म्हणू, हां, पोह्यांची ऑर्डर मिळालेली आहे. आता नाश्त्याला पोहे आणि चहा बनवायचा आहे ना.
तर इथे ह्यांची देवपूजा चालू आहे आणि त्याच्यानंतर माझीसुद्धा देवपूजा होणार. आणि ही आहेत आमच्या घरातील देव. आणि सकाळ सकाळ देवपूजा, आणि जसं मुंबईला रुटीन असतं तसंच गावीसुद्धा असतं. सकाळी लवकर उठणं, कपडे वगैरे आवरणं, देवपूजा करणं, नाश्ता पाण्याचं बघणं, नंतर जेवण. आणि गावी आल्यानंतर आम्ही मुंबईपेक्षा लवकरच लव लवकरच उठतो सकाळी आणि खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा येते अंगामध्ये. आणि चुलीवरच्या जेवणाची ना आम्ही आवड पूर्ण करतोच करतो. ज्या वर्षी ज्या वर्षी येतो तेव्हा एकदा तरी आम्ही चुलीवरती जेवण बनवतो आणि तेही नॉनव्हेज बनवतो. आईंनी म्हणजे सासूबाईंनी लाकडंसुद्धा जमा केलेली आहेत आणि त्यांचा आम्ही पुरेपूर वापर करतो. थोडीशी लाकडं ओली झालेली तिथे, पण काही हरकत नाही, थोडा मेहनत घेऊन आम्ही चूल पेटवली. इथे स्वर आहे जो हवा घालतोय चुलीला पेटण्यासाठी.
ए, ते हा ठीक आहे.
नाही, हा पडला ना, दोन निघाले.
हे बघा, हे बघा, आंबे आंबे. थांबच थांब.
चूल वगैरे ह्या लोकांनी मला पेटवून दिली आणि मग मी माझं करत बसली जेवणाचं. आणि ही लोकं ना घराच्या समोरच आंब्याचं झाड आहे ना, तिथे आंबे भरपूर प्रमाणात लागलेले, पण रायवळी आंबे होते. तर तिथे माझे चुलत धीर चढलेले, जे बॅक साईडला समोरच घर आहे ना त्या घरातील धीर आहेत, ते आंब्यावरती चढलेले आणि झेलून आंबे काढत होते. आणि ह्या आंब्याचं गंमत सांगते की माझे लग्नाला चौदा वर्ष झाले, पण मी चौदा वर्षांमध्ये ह्या वर्षी म्हणजे आत्ता फर्स्ट टाईम ह्या आंब्याची मी टेस्ट केली. केसाळलेला आंबा आहे, पण एवढा साखरेसारखा मधुर आहे, टेस्ट एवढी छान आहे, मी तुम्हाला काय सांगू. तर दरवर्षी येणार ना तर ह्या आंब्याला मी आंबे उतरवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढे छान आंबे आहेत. आणि हे आंब्याचं झाड खूप जुनं आहे. आंबे तर दरवर्षी लागतात पण कमी प्रमाणात लागतात, ह्या वर्षी जरा जास्तच लागलेले आहेत. आणि साईज खूप मोठी आहे या आंब्याची, मस्तच. आणि गोड केसाळलेला, कापण्यापेक्षा हा चुपून खाण्यात छान आहे.
कुठे आहे ते? वर नको जाऊ, हे वर नको जाऊ. नाही ना, लफडे करशील नाही तर.
आहे अजून?
वर सुद्धा ना अशा कामांमध्ये खूप एक्सायटेड असतो, आमच्यासारखाच. आमच्या पुढे म्हणाल तर बास आहे. झाडावरून आंबे काढणे, झाडं लावणे, काय काय करणे, गावी त्याला मज्जाच येते खूप.
काल मी पण आत्ताच एक काढला.
हा
मी आत्ताच काल काढलाय.
माझं सर्व काही जेवण झालं होतं, तर आता फक्त मला फ्राय करून घ्यायचं होतं. सार वगैरे भाकरी वगैरे सर्व मी चुलीवरच केलं आणि फक्त भात आहे तो मी कुकरला लावलेला, बाकी सर्व मी चुलीवर केलं. आणि मी फ्राय करतच होती आणि त्यासोबत मी बांगडा आणलेला आणि पापलेटसुद्धा होता. आता जो एक बांगडा उरलेला ना तो ह्यांना पोटली बनवायची होती, म्हणजे केळीच्या पानाला तेल लावायचं, मॅरिनेट केलेला बांगडा त्या त्याच्यामध्ये पॅक करायचा पूर्ण आणि बांधून व्यवस्थित निखारांवरती ना शेकवून घ्यायचा दोन्ही साईडून. दहा पंधरा मिनिटं लागतात, पण ह्यांनी ह्यांना सगळ्या गोष्टी ना मेजरमेंटमध्येच घ्यायच्या असतात. तर बांगडा पूर्ण मे मेजरमेंट घेतलं बांगड्याचं पानाला. आता पानांची कमतरता तर गावी बिलकुल नाही आहे, आपल्याला केळीचं पान भेटतंच.
पाहिजे तेवढं
तर इथे मेजरमेंट करून अगदी घेतलं आणि काही फसलं गेलं, कारण की केळीचं पान झालं छोटं, तर ह्या अख्खा बांगडा बांधणार कसं, नाही बांधू शकत ना. त्याच्यामुळे मग आता ते मी ते मॅरिनेट केलेला जो मसाला होता तो वेस्ट जाऊ नये म्हणून ना बांगड्याला पूर्ण बा लावून घेतला. आणि त्याच्यानंतर मग असं त्यांना वाटलं तर मी हा केळी ह्या केळीच्या पानामध्ये हा बांगडा बांधू शकणारच नाही, त्याच्यामुळे मग आता माझ्या दिरांनी आहे ना दुसरं केळीचं पान आणून दिलं त्यांना. पुढे पाहालच
म्हणजे
चारी बाजून सगळं गुंडलायचं.
सांगते
हा
सांगते.
ते सांडणार जोडायचं
नाही, चारी बाजून गुंडाळ पूर्ण. मोठं घे ना, हा मोठा घे का पूर्ण मोठी घे.
मान मोठं घ्या.
माठ कोण पाणी मोठं घे.
कुठलं?
ह्यांची आहे ना ती धडपड चालू होती अगदी बांगड्याला ना त्या केळीच्या पानामध्ये कसं कसं ॲडजस्ट
स्वर धर हे.
हा थांब,
करायचं, पण ते झालं नाही, मग फसलाच त्यांचा प्लॅन.
तसंच ठेव, तो पण पाणी तो पण.
आपण घे.
हा, त्यांना पण दाबून
हाणलंस तू.
ते होऊ दे काढू.
कुठे गेलं ते?
अजून एक घे पान.
पान घेऊ.
कवरसाठी टाक.
आणि आता पहा एकदम परफेक्ट अशी बांगड्याची पोटली बनली. पोटली मोटली काय आहे ते व्यवस्थित अगदी घट्ट बांधून घेतली आणि निखाऱ्यांवरती अलटून पलटून दहा पंधरा मिनटं शेकवायची. आतून अगदी सॉफ्ट असा बांगडा शिजून येतो आणि रोस्टेड अशी टेस्ट लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, खरंच खूप छान रेसिपी आहे ही. तर इथे फायनली दहा पंधरा मिनटं इकडून तिकडून पलटून एकदम रोस्टेड केलेला आहे बांगड्याला आणि मसाला बिलकुलही म्हणजे इकडे तिकडे झाला नाही आहे, बरोबर बांगड्याला चिपकलेला आहे. आणि टेस्ट आहे ते रेसिपी करणाऱ्यांनीच टेस्टचा रिव्ह्यू दिलेला आहे कसा झालेला आहे तो पहाच तुम्ही पुढे.
आणि निखाऱ्यांवरती
ती हे शेकवण्याची पद्धत आमची फर्स्ट टाईम होती आणि आतपर्यंत अगदी मऊसूत बांगडा शिजलेला होता, काही कच्चा वगैरे काही नव्हता.
चला आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि वाजलेत आता दुपारचे साडेतीन. साडेतीन जेवण लवकरच आवरलं, पण आता साडेतीनला आम्ही आता निघालो आहे मार्केटला, कारण की गुहागर बीचला वगैरे जाणार आहे. आणि आमच्या इथून गुहागर बीच अर्धा तासावरती आहे. तर तुम्हाला ते दाखवते बीच कसं आहे आमचं. <laughs> गुहागर बीच कसं आहे. काल बऱ्यापैकी पाऊस लागला, परवा सुद्धा लागला आणि काल खूपच लागला, बऱ्यापैकी म्हणणं म्हणजे खूप लागला. पण आज सकाळपासून पाऊस नाही आहे. आज पूर्ण रोड पण एकदम सुकलेला आहे, वाटत नाही आज रात्री पाऊस लागेल. तर हा बघा रोड, हे आमचं वेळंब मार्केट. जे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असणार, ज्या ज्या वेळी मी गावी आलेली ना त्या त्यावेळी एक्सप्लोअर केलेलं आहे. गणपती बनायला सुरुवात झालेली आहे पहा. आम्ही इथेच गणपती सांगतो.
रस्त्याच्या दोन्ही बाजूने हिरवीगार झाडं आणि मधला तो रस्ता पट्ट्या पट्ट्यांचा. आणि तळी मार्केट सोडलेलं आहे आणि आता गुहागर स्टार्ट होईल, म्हणजे गुहागर आता येईलच थोड्याच वेळात.
लाल परी.
तेव्हा.
मस्त. नाही, मी चाललोय गाडी सर माझं.
आणि रस्त्याला लागणारी ही नदी, संत पाणी वाहत होतं आणि खूप असं वाटत होतं की ते थांबून पाहत राहावं आणि इथून निघू नये. इथे बोटिंग वगैरे पण होते, पर्यटक इथे सुद्धा येतात आणि छान इथलं वातावरण वाटत होतं. पहा किती सुंदर वाटतंय. आता गुहागरमध्ये एंट्री केलेलीच आहे आणि इथे लेफ्ट साईडला ना गुहागर डेपो आहे, तिथून लालपरी एसट्या एसटाच सुटतात तिथून. आणि इथे वाडेश्वर मंदिर आहे आणि गणपतीची आणखीन बहुतेक अशी मंदिरे इथे आहेत जी बघण्यासारखी आहेत आणि खूप छान मेंटेन वगैरे ठेवलेली आहेत.
रस्ता
थोडा छोटा आहे कारण की बाजारपेठ वगैरे आहेत, त्यामुळे रस्ता एकदम छोटा आहे. आणि इथे समोरच ग्रामपंचायत आहे गुहागरची. इथे बीचच्या जवळच राहण्यासाठी गेस्ट हाऊस वगैरे आहेत, छान छान जेवण वगैरे पण मिळतं, भरपूर सारे हॉटेल्स वगैरे आहेत आणि छान सोय आहे इथे. तर अशा प्रकारे आम्ही बीचवरती पोचलो आहोत आणि इथे पाहताय तुम्ही किती पार्किंग आहे आणि इथला मोठा पूर्ण एरिया ना पार्किंगसाठीच आहे, फुल भरलेला असतो, पण सध्या आता वेकेशन संपलेले आहे त्याच्यामुळे एवढी काही फारशी गर्दी नाही आहे. या साईडला ना फ्रेश होण्यासाठी सुद्धा टॉयलेट वगैरे, बाथरूम वगैरे आहेत, छान आहेत, क्लीन आहेत.
बीचवर फिरण्यासाठी खास करून ना मुंबईवरून आलेले
मुंबईकरीच असतात आणि इथे पर्यटकांसाठी खास करून सूचनासुद्धा दिलेली आहे, नागरिकांनी कसं वागावं बीचवरती. तसं तर आम्हाला जास्त गर्दीच्या ठिकाणी जाणं आवडतच नाही आणि ह्या बीचवरती जास्त गर्दीही नव्हती आणि पावसाळी वातावरण होतं, काळे ढग झाले होते वरती आणि क्लायमेट खूप छान वाटत होतं. संध्याकाळचे पाच वाजलेच असतील.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. खतरनाक मूवी आला सर. मग तुला भिजवणार. हा ना? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. ए.
हा, आता साडेपाच वाजलेले आहेत संध्याकाळचे, तरी सुद्धा पब्लिक आहे नॉर्मली. कोणी घरी जायचं मन नाही करत आहे. आता आम्ही निघालोय घरी.
बीचवर येणार आणि रील्स शूट होणार नाही असं होणारच नाही. मला रील्स फार आवडतात करणं, ॲक्टिंग करणं. तर चला मग व्हिडिओ इथेच एंड होतो आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडला असेलच नक्कीच. तर आवडला असल्यास लाईक करा, फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर.